शिवछत्रपती तरुण मित्र मंडळ शिंदवणे हवेली ग्रामीणमध्ये प्रथम पुरस्काराने सन्मानित. पुणे ग्रामीण पोलीस दल यांच्या वतीने बारामती येथे गणेश उत्सव पुरस्कार वितरण समारंभ सोहळा संपन्न झाला. यावेळी पुणे जिल्ह्यातील जवळपास एक हजार मंडळांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रत्येक तालुक्यातील प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक प्रमाणे असे कायदा सुव्यवस्था व सामाजिक उपक्रम राबविणाऱ्या मंडळाचा श्री संदीप सिंह गिल, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, श्री गणेश बिराजदार, अप्पर पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, तहसीलदार बारामती प्रांत अधिकारी व सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीत सन्मान करण्यात आला. यावेळी हवेली तालुक्यातील ग्रामीण भागात प्रथम क्रमांक शिवछत्रपती तरुण मंडळ शिंदवणे यांना मिळाला, तर द्वितीय क्रमांक श्रीकृष्ण तरुण मंडळ उरळी कांचन, तृतीय क्रमांक कोहिनूर मित्रमंडळ उरळी कांचन यांना मिळाला. यावेळी शिवछत्रपती तरुण मंडळ चे सर्व पदाधिकारी, मंडळाचे अध्यक्ष श्री तुषार सुभाष महाडिक, उपाध्यक्ष श्री अशोक एकनाथ महाडिक, कार्याध्यक्ष श्री सचिन बापू शिंदे, सहकार्याध्यक्ष श्री महेश गोरक्ष महाडिक, खजिनदार श्री सचिन जालिंदर महाडिक, सहखजिनदार श्री पांडुरंग संभाजी महाडिक, सचिव श्री महेश भुजंग महाडिक, सहसचिव श्री अंकुश बापू महाडिक, उत्सव प्रमुख श्री गणेश भुजंग महाडिक, कुमार संकेत दिलीप नलवडे, कुमार आदित्य भरत दीडभाई, कुमार तेजस आबासो महाडिक इत्यादी उपस्थित होते. एकतीस वर्षांची परंपरा जपत असताना शिवछत्रपती तरुण मंडळाच्या वतीने दरवर्षी फेस्टिवलचे आयोजन केले जाते, तसेच सर्व सामाजिक उपक्रम राबविले जातात. मंडळाचे आधारस्तंभ राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पुणे जिल्हा श्री अण्णा महाडिक व आयोजन शिंदवणे गावचे तंटामुक्त समिती अध्यक्ष श्री गणेशदादा महाडिक यांच्या पाठबळावर मंडळ छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारांचा वारसा व समाजसेवा अविरतपणे चालू ठेवणार, असे अध्यक्ष श्री तुषार सुभाष महाडिक यांनी सांगितले.